नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या निमसोड मैदानामध्ये तेजा आणि घरनिकीचा राजाचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांची आजच एक नवीन टॉपची खरेदी झालेली आहे. तर त्या खरेदीचं नाव आहे तो जालना एक्सप्रेस तेजा म्हणून होता. याचीच खरेदी झाली होती 10-15 दिवस आधीच. ती आजच्या मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसली. चांगला स्पीड लागला होता. गट क्रमांक 17मध्ये ही गाडी आपल्याला मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने पलताना दिसली होती. तेजा आणि पैरा होता घरनिकीचा राजा, टॉपच जोडी. तर भावांनो, सेमी क्रमांक किती? तर सेमी क्रमांक पहिल्या सेमीमध्येच पहिल्या तासावर, म्हणजेच सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वर कडेनीच गाडी लागलेली आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वर कडेनी गाडी लागलेली आहे आपली तेजा आणि घरनिकीची राजाची. भावांनो, गटाला तर सुट्टाच निकाल घेतला होता, सेमीला देखील चांगलाच निकाल घेतील, कारण की ही टॉपचीच जोडी आहे. धन्यवाद भावांनो.